माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण संत एकनाथ महाराजांचे एकनाथांचे सहस्रभोजन अभिवाचनात्मक श्रवण करूया. पैठणात एक वृद्ध स्त्री राहत होती. पैठण नगरीत एक वृद्ध स्त्री राहत होती. नवरा हयात असताना त्या स्त्रीने सहस्रभोजनाचा संकल्प सोडला होता, परंतु काही कारणाने तो पूर्ण होऊ शकला नाही. तिच्या मनाला मोठी रुखरुख लागून राहिली. ती दररोज नाथांच्या वाड्यात प्रवचन ऐकायला येत असे. एक दिवस प्रवचनात नाथ बोलून गेले की एका विद्वान पंडितास जेवू घातले तर सहस्रभोजनाचे पुण्य लाभते. हे वाक्य तिच्या लक्षात राहिले आणि तिला तिच्या संकल्पाची आठवण झाली. एके दिवशी नाथांचे प्रवचन संपल्यावर ती वृद्ध स्त्री नाथांच्या जवळ येऊन त्यांना नमस्कार करून म्हणाले, आपण माझ्या घरी भोजनास यावे अशी विनंती करायला मी आले. महाराज, मी सहस्रभोजनाचा संकल्प केला होता, पण यजमान नाहीत, त्यामुळे तो आता काही पूर्ण होईल मला वाटत नाही. नाथ म्हणाले, आपण शुद्ध मनाने निर्हंतुकपणे संकल्प सोडला असेल तर त्याची काळजी श्रीहरीला. मी येईन बरे आपल्या मदतीसाठी. मी माझ्या मुलास हरिपंडितास पाठवून देतो. त्या वृद्ध स्त्रीने नाथांना आमंत्रण दिले, कारण नाथ विद्वान होते, पंडित होते, ब्रह्मवेत्ते होते. नाथांनी भोजनाचे आमंत्रण स्वीकारले आणि रात्री स्वतःच्या मुलास हरिपंडितास सांगितले की त्या बाई वृद्ध वयोवृद्ध आहेत, तेव्हा तूच त्यांच्या घरी जाऊन स्वयंपाकाची सिद्धता कर. हरिपंडित काशीत जाऊन शिकून पंडित होऊन परतला होता, पण काही कारणाने तो वडिलांवर नाराज होता. त्यातले एक कारण म्हणजे काय हो, तर कारण नाथ वाड्यात जे प्रवचन करीत असत ते प्राकृत भाषेत करीत असत, कारण बहुजनात तीच भाषा समजते. प्राकृत भाषेत प्रवचन करायला हरिपंडिताचा विरोध होता. दुसरं कारण काय, तर नाथ कोणत्याही भेदाभेद मानत नव्हते. हा ब्राह्मण, हा हरिजन, तो अस्पृश्य, तो लहान, तो मोठा, तो गरीब, तो श्रीमंत असं काही मानत नव्हते. हरिजनाच्या अस्पृश्यतेच्या घरी भोजनात जात होते. नाथांचे एकच सांगणे होते, आपण सर्व एकाच परमेश्वराची लेकरं, हा उच्च तो हीन हे ठरविण्याचा अधिकार आपल्याला नाही. हरिपंडितास हे मान्य नाही हे नाथ जाणून होते, म्हणून त्यांनी हरिपंडिताचा अभिमान दूर करण्याचे ठरवले. दुसरे दिवशी पहाटेच लवकर उठून हरिपंडित त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरी स्वयंपाक करण्यास गेला. मध्यान्हेच स्वयंपाकाची सिद्धता झाल्यावर देवाला नैवेद्य दाखवून नाथांना बोलावण्यास घरी गेला. त्याचे बरोबर नाथ त्या वृद्ध स्त्रीच्या घरी आले. त्या स्त्रीने नाथांना बसायला पाट दिला. हरिपंडिताने पत्रावळ मांडली. त्या वृद्ध स्त्रीने आपले आग्रह करून करून नाथांना जेवायला वाढले. जेवण झाल्यावर नाथाने हरिपंडितास सांगितले की आता पत्रावळ उचलून बाहेर नेऊन ठेव. हरिपंडिताने नाथांची पत्रावळ बाहेर नेऊन ठेवली आणि परत घरात आला आणि पाहिले तर नाथ जेवले. तिथे पुन्हा दुसरी पत्रावळ दिसली. जवळ जाऊन पाहिले तर नुकतेच कोणीतरी जेवून गेले होते. हरिपंडिताला आश्चर्य वाटलं, आत्ताच तर आपण पत्रावळ उचलून बाहेर नेऊन ठेवली. हरिपंडिताने ती दुसरी पत्रावळ उचलून बाहेर नेऊन ठेवली आणि घरात परत आला. बघतो तर तिसरी पत्रावळ परत तिथं, ती नेऊन ठेवली. तर चौथी पत्रावळ हजर. हरिपंडिताने अशा हजार पत्रावळी उचलून बाहेर नेऊन ठेवल्या. नाथ विस्मयचकित होऊन पाहत राहिले. त्या वृद्ध स्त्रीस ही आश्चर्य वाटले. जेवायला तर नाथ महाराज एकटेच आले होते, एकटेच बसले होते, पण भोजन घेऊन गेलेल्याच्या पत्रावळी एक हजार कशा झाल्या? त्या म्हाताऱ्या स्त्रीस सहस्र भोजन घालण्याचा आनंद झाला. हरिपंडितास वडिलांचा अधिकार कळून आला. क्षणात नतमस्तक होऊन त्याने वडिलांचे पाय धरले आणि म्हणाला, तात, मी चुकलो. आपला अधिकार खूप मोठा आहे हे आज मला समजले. काशीत जाऊन कोणी मोठा होत नसतो हो. नाथांनी खाली वाकून मुलाला पोटाशी धरले. हरपंडिताचा गर्वहरण झाला, वृथा अभिमान दूर झाला. नाथांच्या डोळ्यात पाणी आले. गैवरून नाथ म्हणाले, श्रीहरी, आपण सहस्र वेळा येऊन भोजन घेतले आणि माझं पामरास एकदाही दर्शन दिले नाही. माझ्याकडून काही प्रमाद घडला का? द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी पाणी वाही कावडीने. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी पाणी वाहे कावडीने. श्रीखंड्या चंदन उगाळून वस्त्र गंगा तिरी धुत असे, वस्त्र गंगा तिरी धुत असे. पांडुरंग हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. गोष्ट ऐकली असेल, आवडली, श्रवण केली असेल तर पांडुरंग हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी लिहायला विसरू नका.